नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सध्या प्रेमाची गोष्ट ही मालिका खूप चर्चेत आली आहे, कारण या मालिकेतील मुख्य नायिका तेजश्री प्रधान हिने मालिका सोडल्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळत आहे. मुख्य नायिकेनेच मालिका सोडल्यामुळे ही मालिका बंद होणार का, यावर अनेक प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर होती, पण तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे तिचे चाहते प्रचंड नाराज झालेले पाहायला मिळाले. त्यावर मालिकेत नव्या मुक्ताची एंट्री झाली. तेजश्रीच्या चाहत्यांना मालिकेत नवी मुक्ता म्हणजे स्वरदा ठिगळे नको आहे. त्यांनी नव्या मुक्ताला म्हणजेच अभिनेत्री स्वरदा ठिगळे हिला प्रचंड ट्रोल केलं आहे. मालिकेत तिला तेजश्रीसारखा अभिनय जमत नाही, तसेच आम्हाला नवी मुक्ता नकोय, तेजश्रीला परत आणा मालिकेत, तेजश्रीशिवाय प्रेमाची गोष्ट अपूर्ण आहे, असं म्हणत प्रेक्षकांनी स्वरदा ठिगळेला ट्रोल केलं आहे. नंतर अपूर्वा नेमळेकर म्हणजेच सावनी आणि तेजश्री यांनी सोशल मीडियावर एकमेकींना अनफॉलो केलं, त्यामुळे त्यांच्यात काहीतरी वाद झाल्याचं समोर आलं. मालिका सोडण्याचं हे तर कारण नाही ना, अशी चर्चा रंगू लागली. पण तेजश्रीने मालिका सोडताच प्रेक्षक प्रचंड नाराज झाले, कारण जेव्हा मालिकेतील इतर पात्र मालिका सोडतात तेव्हा मालिकेवर एवढा परिणाम पाहायला मिळत नाही, परंतु मालिकेतील मुख्य नायिकेनेच मालिका सोडली, त्यामुळे मालिकेच्या TRPवर प्रचंड परिणाम होतो आणि याचाच परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाह वाहिनीची TRP list समोर आली आहे आणि प्रेमाची गोष्ट ही मालिका TRPमध्ये नंबर 3च्या स्थानावर आली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा TRP कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिल्या क्रमांकावर आहे ठरलं तर मग ही मालिका, दुसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे प्रेमाची गोष्ट ही मालिका. पहिली प्रेमाची गोष्ट ही दुसऱ्या स्थानावर होती, परंतु तेजश्रीने मालिका सोडल्यामुळे ही मालिका तिसऱ्या स्थानावर आली आहे. प्रेक्षक अनेक प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. तेजश्रीला मालिकेत पुन्हा आणा, नाहीतर मालिका बंद करून टाका. तेजश्रीशिवाय प्रेमाची गोष्ट ही मालिका अपूर्ण आहे. तसेच नव्या मुक्ताला तेजश्रीसारखा अभिनय येत नाही. आम्ही तर ही मालिका बघणं सोडून दिलं आहे, त्यामुळे या मालिकेचा TRP कमी झाला आहे.
अशा प्रतिक्रिया देताना प्रेक्षक दिसत आहेत. त्यामुळे मालिकेचा TRP प्रचंड कमी झालेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद होणार का चर्चा पाहायला मिळत आहेत. तेजश्री गेल्यामुळे ही मालिका बऱ्याच प्रेक्षकांनी पाहणं सोडून दिली आहे. त्यामुळं प्रेमाची गोष्ट ही मालिका बंद पडण्याच्या मार्गावर आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.